गेल्या 1.5 वर्षामध्ये eknath shinde यांच्या मुख्यमंत्री पदाकडे पाहत किंवा त्यांच्या कामाकडे पाहत अनेक नेते शिवसेनेमध्ये आले, पण आज मात्र सगळ्यात मोठा राजकीय धक्का मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलेला आहे आणि त्या धक्क्याचा मॅन ऑफ the series असलेला नेता आपल्याबरोबर आहे, डॉक्टर SHRIKANT SHINDE. डॉक्टर साहेब, आज इतका मोठा धक्का हा एकाच वेळेला राहुल गांधींना आहे, एकाच वेळेला CONGRESSला आहे आणि महाविकास आघाडीला आहे आणि तुम्ही त्या धक्क्याचे शिल्पकार आहात. कसं पाहता या मिलिंद देवरांच्या प्रवेशाकडे?
नाही राजेशजी, मी एक छोटा कार्यकर्ता आहे. आपण पाहिलं असेल मला की शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतायत, शिंदे साहेबांच्या कामावरती प्रभावित होऊन जे आहे ते आज मिलिंदजींनी, एवढ्या मोठ्या नेत्यांनी जे आहे ते शिवसेनेमध्ये एका रिजनल पार्टीमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी प्रवेश केला आहे. मला वाटतं हे खूप काही सांगून आपल्याला जातं की कार्यपद्धती जी आहे ही शिंदे साहेबांची मुख्यमंत्री म्हणून कशा प्रकारे राहिलेली आहे, लोक कशा प्रकारे त्यांना परस्यू करतायत, कशा प्रकारे आपला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असला पाहिजे. आज सकाळपासून ते रात्रीपर्यंत, पहाटेपर्यंत ते काम करत असतात आणि अशा याच्यामध्ये जे आहे हे एवढ्या मोठ्या नेत्याने, जो नेता जो आहे इतके वर्ष CONGRESS बरोबर राहिला, इतके वर्ष CONGRESSमध्ये काम केलं, त्याच्यासाठी पण खूप डिफिकल्ट होतं अशा की पार्टी सोडून जे आहे ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणं, पण त्यांनी ते केलेलं आहे. फक्त आणि फक्त शिंदे साहेबांची कार्यप्रणाली ज्या प्रकारची आहे, त्यांना विश्वास वाटतो की शिंदे साहेब ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये काम करतायत, या नेता जो आहे हा महाराष्ट्राला जो आहे तो न्याय देऊ शकतो, कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकतो, जो ॲक्सेसिबल आहे. आज जर आपण पाहत असाल की आज VARSHA या निवासस्थानी आपण उभे राहून या ठिकाणी प्रवेश केला, अनेक लोक जे आहेत ती VARSHA निवासस्थानीमध्ये प्रवेशासाठी आले, तर मला वाटतं एक वेगळी सुरुवात जी आहे ती शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे. लोकांना ॲक्सेसिबिलिटी जी आहे ती खूप शिंदे साहेबांची आहे. एक वेगळ्या प्रकारे जे आहे हे शिंदे साहेबांचं नातं जे आहे ते लोकांशी जोडत चाललेलं आहे. तर त्याच्यामध्येच आजची शृंखला जी आहे, आज मिलिंदजी जे आहे त्याच्यामध्ये शिंदे साहेबांच्या कामावरती प्रभावित होऊन या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
मुख्यमंत्री eknath shinde यांचा मुलगा हे बाजूला ठेवत एक एवढा मोठा नेता की जो इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या बरोबर काम करणारा राहुल ब्रिगेडचा सदस्य ज्या वेळेला तुम्ही घेऊन येता पक्षात, नेमकं कुठे आणि किती कठीण होतं हे सगळं काम?
नाही नाही, मी बघा याच्यामध्ये
कारण मुख्यमंत्र्यांनी तसा उल्लेख केला जाहीरपणे तुमच्या नावाचा, तुमच्या कामाचा.
मिलिंदजी माझे मित्र आहेत चांगले, खूप अगोदरपासून आमचे संबंध आहेत आणि माणूस जेव्हा जवळ येतो तेव्हा त्या माणसामधल्या एक दुसऱ्या बदलाच्या क्वालिटी ज्या आहेत त्या कळतात. शिंदे साहेबांनाही त्यांनी एक दोनदा भेटले असतील या सगळ्या प्रवेशाच्या अगोदर. मला वाटतं शिंदे साहेबांवरचा विश्वास आहे त्यांचा, या माणूस जो आहे तो आपल्याला न्याय जो आहे तो आपल्या या पार्टीमध्ये मिळू शकतो. आपल्याला आपलं जे क्रेडेन्शियल्स आहे, आपलं जी कॅपेबिलिटी आहे, आपल्याला एक आपल्या केपेबिलिटीच्या हिशोबाने लोकांमध्ये जाऊन जे आहे ते आपल्याला काम करू शकतो, आपल्याला ती संधी जी आहे ती या पक्षामध्ये मिळेल, हा त्यांनी विचार केलेला असावा.
एका ठिकाणी UDDHAV THACKERAY आणि त्यांचा गट हा दक्षिण MUMBAI तली जागा स्वतःकडे ठेवण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये प्रयत्न करतोय, तर दुसऱ्या बाजूला CONGRESS त्यावर दावा करतोय. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही थेट ज्याच्यासाठी चर्चा आणि बातम्या सुरू आहेत त्यालाच तुम्ही पक्षात घेऊन येत आहे. हे नेमके संकेत कशाचे? तर दुसऱ्या बाजूला तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये UDDHAV THACKERAY पिता पुत्र तुमच्यावर टीकेची झोड उठवत आहेत, पण तुम्ही काम करताय, नेमकं काय तुम्हाला साधायचं आहे याच्यात?
बघा, आम्ही फक्त काम करणारे या ठिकाणी कार्यकर्ते आहोत. शिंदे साहेब पण दिवसरात्र या ठिकाणी काम करतायत. ज्यांना टीका करायची आहे ते टीका करत फिरतायत. कल्याण लोकसभेमध्ये पण काल आले, पण त्यांना त्याची प्रचिती, त्यांना त्यांची जागा जी आहे ती त्या ठिकाणी लोकांनी दाखवून दिली की कशा प्रकारे जे आहे ते सगळ्या पूर्ण महाविकास आघाडी MUMBAI वरून लोक मागवले, ठाण्यावरून, भिवंडीवरून, तरी 500 लोक पण जमा करू शकले नाही. अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. तर ही या सगळ्या गोष्टीचा जो आहे तो बोध घेतला पाहिजे त्यांनी की शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतात तो विश्वास जो आहे लोकांचा हा शिंदे साहेबांवरती आहे. जे तुम्ही मुख्यमंत्री म्हणून होते 2.5 वर्ष, स्वतःला कोंडून आपण घेतला आतमध्ये, लोकांना कोरोनामध्ये वाऱ्यावरती सोडलं, हे सगळे लोक विसरलेले नाही आहेत. फक्त लोकांना खोटे आश्वासनं त्या ठिकाणी देत बसले तुम्ही. त्या सगळ्या गोष्टी ज्या आज मुख्यमंत्री या महाराष्ट्रात एवढा मोठं राज्य आहे, त्या राज्याचा मुख्यमंत्री कशा प्रकारे काम केलं पाहिजे, कशा प्रकारे लोकांमध्ये राहिलं पाहिजे, कशा प्रकारे तो ॲक्सेसिबल असलं पाहिजे, याचं उदाहरण जे आहे हे शिंदे साहेबांनी घालून दिलेलं आहे. आणि शिंदे साहेबांनी नेहमी आम्हाला शिकवलेलं आहे, आपलं उत्तर जे आहे ते कामातून असलं पाहिजे. तेच आम्ही फॉलो करतोय. कामातून उत्तर देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय.
शेवटचा प्रश्न, देवरा परिवाराचे आणि CONGRESS चे वेगळे नातेसंबंध आहेत, अगदी सगळ्या समाजातले लोक त्यांच्याबरोबर जुळलेले आणि जोडलेले असतात. आज मोठ्या प्रमाणात इथे लोक आले. मिलिंद देवरांकडून तुमची आणि तुमच्या वडिलांची नेमकी काय अपेक्षा आहे किंवा त्यांनी काय करावं आणि त्यांच्याकडून तुम्ही काय साधताय?
मला वाटतं मिलिंदजी एक सुशिक्षित संयमी चेहरा या महाराष्ट्रातला आहे, MUMBAI तला आहे. त्यांचे जे संबंध आहेत वेगवेगळ्या कम्युनिटीजचे आहेत, त्यांचे संबंध सगळ्या वेगवेगळ्या घटकांशी संबंध वेगवेगळे. आज जर आपण पाहिलं असेल की वेगवेगळ्या समाजाचे लोक देखील या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. त्याचबरोबर वेगवेगळे व्यावसायिक या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. तर मला वाटतं मिलिंदजींचे नातं एवढ्या वर्षापासूनचे या सगळ्यांबरोबरचं आहे आणि आज त्याचं नातं जपण्याचं काम मिलिंदजी एवढ्या वर्ष करत होते, म्हणून आज एवढ्या लोकांबरोबर त्यांनी प्रवेश या ठिकाणी केला. आणि त्यांच्या येण्याने जे आहे हे MUMBAI मध्ये असेल, सबर्ब्समध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, हे SHIVSENA जी आहे अजून वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जी मदत जी आहे ती मिलिंदजींची त्या ठिकाणी आम्हाला होईल. आणि अजून पक्ष जो आहे हा खालपर्यंत जो आहे ग्रासरूट लेवलपर्यंत पोहोचवण्यासाठी जो आहे हे मिलिंदजी पक्षाला मदत करतील. पक्षाचं स्थान जे आहे अजून त्या ठिकाणी घट्ट होईल.